chhawaमुळे नावारूपाला आलेला लक्ष्मण उतेकर यांचा बॉलिवूड दिग्दर्शक होण्यापर्यंतचा प्रवास अजिबातच सोपा नव्हता. सध्या chhawa सिनेमाने अख्खं मार्केट खाऊन टाकलं आहे. या सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारून विकी कौशलने प्रेक्षकांचे मन जिंकून घेतलेलं आहे. पण विकी कौशलबरोबरच आणखी एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे chhawa सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं. chhawa आधी लक्ष्मण उतेकर यांनी मिमी, लुकाछुपी, जरा हटके जरा बचके, तेरी बातों में ऐसा उलझे जिया, इंग्लिश विंग्लिश, अलिबागची राणी या सिनेमात दिग्दर्शन केलेलं आहे. पण chhawaमुळे नावारूपाला आलेला लक्ष्मण उतेकर यांचा बॉलिवूड दिग्दर्शक होण्यापर्यंतचा प्रवास अजिबातच सोपा नव्हता. त्यांनी बॉलिवूडमध्ये स्पॉटबॉय म्हणून काम करायला सुरुवात केली होती. त्याआधी अशोक जैन यांच्या फिल्म स्टुडिओमध्ये ते सफाई करण्याचं कामही करत होते. दहावीत दोनदा नापास झाल्यानंतर लक्ष्मण उतेकर यांनी शाळा सोडून छोटी मोठी कामधंदा केला, छोटी मोठी नोकरी करून पैसा कमवण्यास सुरुवात केलेली. सुरुवातीला ठाकरेच्या सभेत ते पॉपकॉर्न विकायचे. नंतर शिवाजी पार्कमध्येच त्यांनी वडापावची गाडी टाकली होती. नंतर वर्तमानपत्र सफाई कामगाराची जाहिरात पाहून त्यांनी अशोक जैन यांच्या फिल्म स्टुडिओमध्ये काम करायला सुरुवात केलेली. इथूनच त्यांचा प्रवास सुरू झाला. काही काळ स्पॉटबॉय म्हणून काम केल्यानंतर लक्ष्मण उतेकर ॲसिस्टंट डी ओ पी झालेले. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. डी ओ पी झाल्यानंतर आता ते बॉलिवूडमध्ये एक उत्तम दिग्दर्शक म्हणून नावारूपाला आहेत. तर तुम्हाला लक्ष्मण उतेकर हे आवडतात का? यांचा chhawa मूवी तुम्ही पाहिला आहे का? chhawa मूवीमधील विकी कौशल यांचा संभाजी महाराज यांच्यावर केलेला अभिनय आवडला आहे का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर लक्ष्मण उतेकर यांना chhawa मूवीसाठी आपल्या चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.